नमस्कार. आज काहीतरी चमचमीत आणि अशी भन्नाट अशी भाजी करण्याची इच्छा होती. सर्वांना विचारले घरात तर सर्वांनी एकच नाव सांगितले, मिरचीची भाजी. मग म्हटलं चला आता काहीही पूर्वतयारी नव्हती, वेळेवर सर्व तयारी केली आणि भाजी बनवली. खरंच सांगते, भाजी एवढी छान झाली, सर्वांना घरात खूपच आवडली. म्हटलं तुमच्याबरोबरही ही recipe आपण शेअर करूया. तर सर्वात आधी मी कुकरमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. येथे मी दोन ग्लास पाणी कुकरमध्ये टाकलेले आहे. पाणी छान असं कोमटसर झाल्यानंतर येथे मी तूर डाळ एक वाटी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ती पण मी आता कुकरमध्ये शिजायला टाकणार आहे. अशा पद्धतीने आपण तूर डाळ धुवायची आणि शिजायला टाकायची. इथे मी तूर डाळीचाच वापर केलेला आहे आणि तुम्ही पण तूर डाळीचाच वापर करा. मिरच्यांचे प्रमाण तुम्ही पाहू शकता. मिरची मी लहान मोठी असे काप करून घेतलेले आहेत, त्यामुळे काय होणार आहे, भाजी आपल्याला तिखट होणार नाही आणि ज्यांना काप काढायचे असतील मिरचीचे ते काढू पण शकतात. आणि थोडंसं तेल पण घाला त्यामध्ये. येथे मी आंबट चुक्याची ही एक जुडी घेतलेली आहे, ती स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने ही आपल्याला कापून घ्यायची आहे. तुम्ही जर निवडून आणि स्वच्छ धुवून तशी टाकली हाताने थोडीशी तोडून तरीही चालेल, कारण ही भाजी लवकर शिजते आणि ओळखू पण येणार नाही की आपण ही कापली नाही म्हणून. आता ही मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि या भाजीसाठी आपल्याला तूर डाळीचाच वापर करायचा आहे, दुसरी कुठलीच डाळ या भाजीमध्ये वापरत नाहीत. तर आता ही धुवून घेणार आहे मी भाजीची जुळी छान आणि ही पण मी तूर डाळीबरोबर कुकरमध्ये शिजायला टाकणार आहे. खरंच सांगते, ही भाजी चवीला एकदम भन्नाट आणि चवदार अशी भाजी आहे. प्रसादात गणपतीच्या वेळेस तर ही भाजी आवर्जून केल्या जाते. या भाजीशिवाय दुसरी भाजी नसलं नाही म्हटलं तरी चालते, कारण हीच भाजी सर्वांच्या एकमेव आवडीची अशी भाजी आहे. आता दोन मोठे कांदे मी रफली चॉप करून घेणार आहे. कांदे आपल्याला अशा मोठ्या आकाराचेच कापायचे आहेत आणि ते पण तूर डाळीबरोबर शिजायला कुकरमध्येच टाकायचे आहेत. हे कांदे पण मी असे टाकून घेणार आहे. आता तुम्हाला वाटल्यास तुम्ही तेलामध्येही कापून शिजू दिले तरी चालेल, पण ही अशा प्रकारे जर भाजी तुम्ही केली तर चव अगदी अप्रतिम लागणार आहे. येथे आता मसाल्यामध्ये मी तीन काजू घेतलेले आहेत, एक खोबऱ्याचा मोठा तुकडा सुक्या खोबऱ्याचा, कलमीचा एक तुकडा, जावित्री आणि एक हिरवी विलायची आणि गोळंबी, एक पोहे खाण्याचा चम्मच सोप आणि जिरे एक एक चमचा प्रत्येकी, पाच ते सहा काळी मिरे आणि धने घेतलेले आहेत. गोळंबीसुद्धा पोहे खाण्याचे तीन चम्मच एवढ्या प्रमाणात घेतलेली आहे. अर्धी वाटी सुकं खोबरं आणि अर्धी वाटी शेंगदाणे, लसूण आणि आलं आणि हा सर्वांच्या आवडीचा तो असणारा कढीपत्ता.
तर आता मी हे जे मसाले आहेत हे सुके पूर्ण भाजून घेणार आहे. इथं तेल टाकायचं नाही आपल्याला. आणि मी जो हा खोबऱ्याचा सुक्या खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे हा मी गॅसवर थोडा जाळून घेणार आहे. त्याने काय होणार, आपल्या भाजीला एक छान रंग येणार आहे. आता हा मसाला मी पूर्ण भाजून घेतलेला आहे आणि हे खोबरं पण थोडं जाळून घेतलेलं आहे. आता थोडं थंड व्हायसाठी हा मसाला ठेवून देऊया. आणि शेंगदाणे मी आता मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतलेले आहेत आणि आपल्याला हे पण असे भरडच काढायचे आहे याची अशा पद्धतीने. आणि त्याच भांड्यात आता मी हा मसाला पण टाकून घेणार आहे आणि याची पण आपल्याला पावडर तयार करायची आहे पाणी न टाकता. आता अशा पद्धतीने मी ही पावडर तयार केलेली आहे आणि आपण लसूण आल्याची पण पेस्ट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आता आपली ही सर्व पूर्वतयारी भाजीची झालेली आहे. आता मी एका भांड्यात तेल गरम होण्यासाठी ठेवणार आहे. आता नंतर मी माझा कुकर पाहणार आहे. भाजी आपली छान शिजलेली आहे, ती मी एका रवीने छान घोटून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला भाजी छान शिजून घ्यायची आहे, तेव्हाच या भाजीची टेस्ट छान येणार आहे. आणि आपल्याला आपल्या आवश्यकतेप्रमाणे पाणी घालून घ्यायचे आहे, कारण भाजी गरम असल्यामुळे पाणी आपण इथं थंडही वापरलं तरी चालेल. ही भाजी मी पूर्ण आता घोटून घेतलेली आहे. तेल तापल्यानंतर सर्वात आधी मी यामध्ये एक तेजपत्ता टाकून घेतलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे भाजीसाठी तेल आपल्याला कडकडीत गरम करायचं आहे. मोहरी छान तडतडल्यानंतरच भाजीला छान फोडणी बसणार आहे. आणि त्यानंतर मी त्यात एक चम्मच जिरे घातलेले आहे. मोहरी आपल्याला एक चम्मचच टाकायची आहे. लसूण आल्याची आता पेस्ट टाकून घेणार आहे. हिंग ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटला तर तुम्ही टाकू शकता. आता लसूण आल्याची पेस्ट पण मी तेलामध्ये छान होऊ देणार आहे आणि टाकल्यानंतर तो कढीपत्ता अशा प्रकारे मी आता झाकण ठेवून घेतलेला आहे, नाहीतर पूर्ण शिंतोडे आपल्या शेगडीवर पडतात. आता कढीपत्ता पण मी थोडा वेळ असाच छान होऊ देणार आहे आणि त्यानंतर मग मी आता पुढची तयारी करणार आहे भाजीची. आता त्यात मी अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे. आपण हळद टाकल्यानंतर थोडासा kitchen किंग मसाला अर्धा चम्मच टाकलेला आहे आणि जे खोबरं मी खिसून घेतलेलं होतं ते थोडा वेळ मी तेलात परतून घेणार आहे, कारण ते आपण भाजून घेतलेलं नव्हतं. ही जी आपण मसाला बारीक पावडर केलेली होती ती पण आपल्याला या तेलामध्ये टाकायची आहे आणि ती पण आपण तेलामध्ये भाजून घेऊया. आणि यामध्ये जो आपला सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे आता आपण यामध्ये एक महत्त्वाचा पदार्थ टाकणार, मसाला टाकणार आहोत, तो म्हणजे पावभाजी मसाला. यानी भाजीची चव एकदम हॉटेलसारखीच येणार आहे. हॉटेलमध्येही आता भाजी मिळायला लागलेली आहे. आता यात जो मसाला तयार होता त्यामध्ये मी थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. तेलात कोथिंबीरचाही पण वेगळाच फ्लेवर येतो. हा मसाला खूप छान भाजला गेलेला आहे. आता अशा प्रकारे आता भाजी मी थोडीशी टाकून घेणार आहे.
त्यामुळे भाजीला छान फोडणीचा असा सुगंध येणार आहे मसाल्यांचा. तुम्हाला ही recipe कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता ही भाजी मी पूर्ण यामध्ये टाकून घेणार आहे आणि भाजीचं घट्ट पातळचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेप्रमाणे ठरवू शकता, पण ही भाजी थोडी पातळच असते. आणि आता यामध्ये मला थोडी पाण्याची गरज वाटत आहे, त्यामुळे मी थोडं गरम पाणी यामध्ये घालून घेणार आहे आणि चवीप्रमाणे मग मीठ टाकणार आहे. आता भाजीला मी छान उकळी येऊ देणार आहे. त्यामध्ये मी आता मीठ घातलेलं आहे आणि थोडी कसुरी मेथी मी हातावर क्रश करून त्यामध्ये टाकणार आहे. कसुरी मेथीचा पण छान सुगंध आपल्या भाजीला येणार आहे. आणि वरून आता मी थोडी त्यामध्ये कोथिंबीर घालणार आहे बारीक कापलेली आणि हिला छान एक उकळी येऊ देपर्यंत शिजू देणार आहे. पहा किती छान आता भाजीला रंग आलेला आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागणारी ही भाजी आहे. तुम्ही ही recipe नक्की एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला खरंच सांगते ही भा recipe आवडेल. आता ही भाजी आपली खाण्यासाठी अगदी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आपण आणखी अशाच एक नवीन रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.